देगलूर शहरातील अजब प्रकार, जिवंतपणीच मृत दाखवीत जमीन परस्पर व्यक्तीच्या नावे. देगलूर शहरातील देशपांडे गल्लीतील एक अजब प्रकार समोर आला असून गंगाराम दत्ता बंगरवार यांना जिवंतपणीच मृत दाखवीत त्यांच्या नावे असलेली सर्वे नंबर नऊशे एकोणनव्वद मधील जमीन परस्पर दुसऱ्याच्या नावे केल्याची घटना समोर आली आहे. त्यामुळे देगलूरात जमिनीसंदर्भात कामे प्रशासनाकडून आणि काही लोकांकडून चुकीच्या पद्धतीने केली जात असल्याचं समोर आलं आहे. गंगाराम दत्ता बंगरवार यांनी उपजिल्हाधिकारी कार्यालय देगलूर येथे तक्रार दिली असून कालपासून बंगरवार उपोषणाला बसले आहेत. शासन प्रशासनाकडून योग्य न्याय मिळणार का याकडे संपूर्ण जनतेचे लक्ष लागून राहिले आहे. अनंत अंतापूरकरसह स्मिता पाटील, Mind Light media.
तुम्हाला मृत घोषित करून तुमची जमीन हे कधी घेतलेली आहे?
ये दोन हजार दोन हजार चोवीस चोवीस हा हम्म.
चोवीस दोन हजार चोवीस ला तुमची जमीन या ठिकाणी.
हडप केलेत. मी पुण्याला कामाला आहो, मी अनपड माणूस आहो, मला काही बी कळणार. हा, अंगठाबाज माणूस आहो, त्यांनी मला फसवणूक केलेत. हम्म.
कोण कोण फसवणूक केली तुम्हाला काय वाटतं?
हे समजेच कर्मचारी आणि ब- हे बाहेरचे लोक समजेच. आता त्याचं नाव बी मला माहित नाही. हा, समजायला समजायला त्याला गुन्हा दाखल व्हावा समजायला.
हे तुम्हाला केव्हा कळालं?
हे आम्हाला दोन चार महिने झालं कळालंय. हा,
त्याच्यावर नंतर कारवाई.
तुम्ही का
नंतर हा नंतर ते कागद काढलो, मला माहिती झाली. हा, तसंच मला काहीच कळणार. दुसऱ्याला धरून घेऊन कागद काढलो. आता काय करावं, अनपड माणूस आहो मी, अंगठाबाज. हम्म. मला मारून टाकलेत, मारून टाकले म्हणून माझी जमीन हडप केलेत. हा.
म्हणजे तुम्हाला डेथ सर्टिफिकेट तुमचं काय आहे का त्यांनी असं?
काय केलेत की काय नाही की मला काहीच ठाऊक नाही साहेब. हा, त्यांना जे टाकपीट लागलं की काय लावले की मला माहीतच नाही. मला लिहिता येईना, वाचता येईना. हा
तर एक अशिक्षित माणसाची जमीन या ठिकाणी काढून घेऊन दुसऱ्याला देण्यात आली.
हा, दुसऱ्याला दिलेत, विकून टाकलेत. हा, कमलबाई. हा,
नेमकं मग तुम्हाला प्रशासनाकडे काय मागणी आहे?
काय मागणी आहे? आमची जमीन आम्हाला पाहिजे. आम्ही अनपड माणूस आहो, मला काहीच आहे ना. हो, ते अंगठे काय केले काय नाही काय पताच नाही मला. हा, आणि एकतर मंडळ अधिकारी समजाची आमची जमीन बहिणीची माझी समजा सोडून टाकून दिली. हा, मंडळ अधिकाऱ्याला काय अर्थ आहे? हा, जमीन जमीन उडवायचं त्याची काय अधिकार आहे? कमस कम आम्हाला नोटीस तर येऊ, नोटीस बी नाही, काही बी नाही.
तुमची जमीन कुठे आहे आता सध्या?
देगाव रस्त्याला आहे. हा, पलाटी टाकून धनाधन इकून घेऊन आलेत. हा.
Twenty five news channel. तर ह्या ठिकाणी आमरण उपोषण या ठिकाणी गंगाराम दत्ता बंगारवार यांनी या ठिकाणी आमरण उपोषण कलेक्टर ऑफिस समोर सुरू केलेलं आहे. तर आपण नेमकं त्यांच्याशी जाणून घ्यावं की त्यांनी हे आमरण उपोषण का केलंय आणि त्याचं अं, त्यांना काय गरज आहे की त्यांना आमरण उपोषण करण्याची, त्यांना अशी काय वेळ आली किंवा असं त्यांना काय प्रॉब्लेम झाला, तर आपण त्यांच्याशी जाणून घेऊया. तर अं, तुम्ही सांगा की नेमकं तुम्हाला तुम्ही आज आमरण उपोषणाला बसलात त्याचं काय कारण आहे?
कारण काय, आमचे गंगाराम दत्ता बंगारा हे आमचे वडील आहेत. आमचे वडील अशिक्षित आहेत, त्यांना काही लिहिता वाचता येत नाही. त्यांनी जिवंत असताना मरून गेले म्हणून कोर्टामध्ये खोटे कागदपत्र वगैरे दाखवून त्यांना मृत घोषित करून यांच्या नावाची जमीन हे त्यांच्या नावावर लावून घेतले. एवढंच आमची मागणी आहे की जे कोणी अधिकारी जे त्याच्यात दोषी आहेत त्यांना कारवाई करण्यात यावी. अजून यांची जमीन यांच्या नावावर लाव लावण्यात यावी. बोगट इनामी ज- आमची इनामी जमीन आहे. आमच्या वडिलोपार्जित ह्यांनी करून खात आहे आम्ही. वडिला वडिलोपार्जित जमीन आहे. आमचे वडील आम्ही बाहेर पुण्याला होत्या, कामाला गेलत्या. आम्हाला काय माहिती नाही काय काय केले काय नाही. इथं आल्यावर आम्ही बघितल्यावर असं म- मृत घोषित करून यांची जमीन यांनी विकून टाकलेत आमच्या चुलतीने. त्यामुळे कागद काढल्यावर आम्हाला कळाले की असं असं झाले. कागद वगैरे काढले आम्ही. त्या कागदामध्ये असं आढळले की यांनी मुर- जिवंत असताना यांच्या नावाची जमीन यांनी मृत घोषित करून त्यांच्या नाव नाव नावानं लावून घेतलेत. अजून खर
हे किती वर्ष किंवा किती दिवस झाले येऊन त्यांच्या नावावर करून घेऊन?
जो त्यांच्या नावानं करून काय दोन हजार बावीस ला लागले.
बरं, याच्यापूर्वी तुम्ही तक्रार कुठे कुठे दाखल केली होती?
यांच्या पूर्वी तक्रार कोर्टामध्ये चालू होते. कलेक्टर ऑफिसला निवेदन दिलं, त्या पोलीस स्टेशनमध्ये निवेदन दिलं त्या, पण त्या गोष्टीला काही दाद मिळत नव्हते आम्हाला. त्यामुळे उपोषणाला बसण्याची पाळी आली आहे.
अच्छा, तर ह्याच्यामध्ये कोण कोण दोषी असं वाटतं तुम्हाला?
कोण कोण दोषी काय, सगळे सिस्टमच दोषी आहे याच्यामध्ये. आ- अधिकारी वगैरे कोणाच्या एकाचं नाव कशाला घ्यायचं? ज्यांनी ज्यां- ज्यांच्यापाशी ज्यांच्यापाशी गेले त्यांनी काय आम्हाला प्रतिसाद वगैरे काही दिले नाही. समजा निष्काळजीपणा केले, तोडून टाकले. आता कलेक्टर ऑफिसमध्ये आपण एक महिना झाला, एक नोटीस काढण्यासाठी अर्ज दिला, त्या आज उद्या आज उद्या ते फाईलच भेटून गेले. हा, त्यामुळे त्यांच्या ज- जमिनीची चौकशी व्हावी, जे कोणी दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई व्हावी. आमची जमीन आमच्या नावाने लागाली ह्यासाठी आम्ही उपोषणाला बसलो.
म्हणजे तुमची जमीन अं, इनामी जमीन आहे.
इनामी जमीन आहे. हा, इनामी जमीन.
अच्छा, टोटल जमीन किती आहे ती?
एक हेक्टर बेचाळीस आर जमीन आहे पूर्ण. आमच्या बाबाच्या नावानं पस्तीस आर, साडे पस्तीस आर आमच्या वडिलाच्या नावाने, बाकीचे आमचे काका वगैरे टोटल एक हेक्टर बेचाळीस आर जमीन आहे. हा, त्याच्यामध्ये
निवेदनची कॉपी कोणा कोणाला दिलं?
डिव्हिजन ऑफिसला गेलतो इथं, कलेक्टर आपल्या पोलीस स्टेशनला, एस पी ऑफिसला, आज महसूल मंत्र्याला, मुख्यमंत्र्याला.
हा.
मग तिथून काय तुम्हाला आतापर्यंत काही आला का तिथून?
तिथून काही प्रतिसाद वगैरे काय आलं नाही साहेब. हे काय डॉक्युमेंट आहेत माझ्या हातामध्ये.
कलेक्टर साहेबांची चर्चा झाली का तुमची या विषयावर?
कलेक्टर साहेब चर्चा काय निवेदन वगैरे दिलं त्यांना, काही बोलले नाही, प्रतिसाद वगैरे काही नाही.
काय म्हणले कलेक्टर साहेब?
त्यामुळे आम्ही उपोषणाला बसलो साहेब. आता कळलं उपोषणाला बसल्यावर.
तर हे उपोषण आमरण आहे का?
अमरण आहे साहेब.
आजपासून आपलं उपोषण सुरू आहे.
हा आजपासून सुरू आहे सर, आज पहिला दिवस.
नेमकी तुम्हाला प्रशासनाकडे काय मागणी आहे?
प्रशासनाकडं काय, जे कोणी याच्यामध्ये दोषी आहेत, जे यांनी जिवंत असताना मारून टाकले त्यांना, यांच्या नावाची जमीन आहे, इनामी जमीन, ते कोणी कोणाला ऐकता येत नाही, काही करता येत नाही. त्यांनी बोगस डिग्री करून घेतली, ते डिग्री रद्द व्हावी, जी आमची जमीन आहे आमच्या नावाने लागावी. अजून जे कोणी दोषी आहे याच्यामध्ये त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी, एवढीच मागणी आहे आमची.
आणि सर्वे नंबर दोनची जमीन आहे आणि ती फक्त ट्रान्सफर करता येते, विकता येत नाही ती.
नंबर ट्रान्सफर येत नाही सर असं.